की खासदाराचं कार्यालय द्यावं ही त्या MP लॅडमध्ये तरतूद आहे. ते कार्यालय देण्याच्या बाबतीत जिल्हाधिकारी महोदयांचा आदेश झाला. ते होऊन पण हिथलं कोण अडवतंय ते बी मला माहिती आहे, त्याला उगाच दुखणं येते. बरं, माझं काय म्हणणं आहे, हिथं कार्यालय झालं, ओमराजे काय त्याच्या घरातली कामं करत बसणार आहे का इथं? बरं, मला नाही बी दिलं खासदार, मग मला अधिकाऱ्यांनी इथे येऊन रोज बसून ना मी, त्याच्याबद्दलही माझं काय म्हणणं नाही. पण मी अधिकाऱ्यांना हा जाब विचारला की बाबा ऑर्डर झालेली असताना तुम्ही का जागा देत नाहीत, कुणामुळे देत नाहीत? मग तुम्ही नियमन कायदा जर सांगत असाल तर नियम मलाही माहिती आहेत. मग माझ्या एखाद्या बैठकीला अधिकाऱ्यानं वेळ देऊन जर त्या वेळेत नाही हजर राहिला तर तो पण माझ्या विशेष अधिकाराचा भंग आहे. जिल्हाधिकारी महोदय स्वतः 15 मिनिटं उशीर आले होते, मी तिथंही त्यांना सांगितलं असतं लगेच नोटीस देता आली असती मला. आजच्या बैठकीला आयजीचे इन्स्पेक्शन चालू आहे म्हणून SP साहेब पण नव्हते, मला त्यांनाही नोटीस देता आली असती. कायद्यानंच चालायचं. पण कसं असतंय, प्रशासनामध्ये कामकाज करत असताना आपण लोकांच्या हितासाठी इथं बसलेलो आहेत, लोकांच्या कामासाठी इथं बसलेलो आहेत, ह्याचं भान प्रशासनातल्याही अधिकाऱ्यांनी ठेवलं पाहिजे आणि लोकप्रतिनिधींनी ठेवलं पाहिजे आणि ते धरून पुढे गेलं पाहिजे. पण इथं कांगाळ्या करणाऱ्या मंडळीचं जर कान फुंकले जात असतील आणि प्रशासन जर त्याचं ऐकत असेल तर त्या प्रशासनाला मला काय म्हणायचं, रुळावर आणण्याची जबाबदारी माझी आहे, ती आणण्याचा मी प्रयत्न करीत होतो.
दादा, प्रश्न दुसरा थोडा वेगळा आहे.
जर ह्या पद्धतीनं प्रशासन वागणार असेल तर आजचे दोन्ही प्रिव्हिलेजेस मी दाखल करणार.